नमस्कार भावांनो, जय शिवराय. मी तुमचा भाऊ Tushar Kolhe पुन्हा एकदा तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आजची काय डिझाईन असेल थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल. ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भावांनो, या डिझाईनसाठी लागणारे जे पण मटेरियल, जी काही पी एच डी फाईल, दोन्ही फाईलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. त्या लिंकवर क्लिक करून आपण फाईल डाउनलोड करू शकता. परंतु जी काही झिप फाईलला पासवर्ड आपण या व्हिडिओमध्ये एक स्टेपमध्ये दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, न स्किप करता. पासवर्ड व्हिडिओमध्ये भेटून जाईल. जर आजची डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका डिझाईन कशा पद्धतीने झाली. भावांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून रेग्युलर आपले जे व्हिडिओ येतात ते सर्वप्रथम आपल्याला दिसून जातील. चला भावांनो, सर्वप्रथम आजचा जो काही व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. आज आपण फोटोशॉपमध्ये नवरात्र उत्सव निमित्त असा खतरनाक बॅनर एडिटिंग केलेला आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. अशा पद्धतीने तुम्ही पण आपल्या पी सीमध्ये अशा प्रकारच्या डिझाईन बनवू शकता. मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम फोटोशॉप ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर आजची काही जी साईज आहे ती सर्वप्रथम तुम्हाला टाकून घ्यायची आहे. टाकून घेतल्यानंतर भावांनो तुम्हाला काय करायचं आहे, मटेरियल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथून आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. जे फाईल आपण देत असतो डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर आपण एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायची. ज्या फोल्डरमध्ये तुम्ही फाईल सेव्ह केलेली आहे ते फोल्डर सर्वप्रथम तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर ओपन केल्यानंतर आपण अशा पद्धतीने नऊ पी एन जी दिलेले आहे. पी एन जीमध्ये बॅकग्राऊंड दिलेला आहे. तुम्हाला सांगतो कसं ॲड करायचं. सर्वप्रथम ड्रॅग अँड ड्रॉप करून आपल्या फोटोशॉप ॲप्लिकेशनमध्ये घ्यायचं, अशा पद्धतीने सोडायचं. सोडल्यानंतर वर बरोबरचं ऑप्शन आहे तिथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर रस्टराईज करून घ्यायचं. रस्टराईज केल्यानंतर अशा पद्धतीने आजचं काही बॅकग्राऊंड आहे अशा पद्धतीने तुम्हाला दिसून जाईल. दुसरी पी एन जी टेम्पलेट दिलेलं आहे अशा पद्धतीने. दोन नंबरला टेम्पलेट ॲड करून घ्यायचं आहे. टेम्पलेट ॲड केल्यानंतर राईट क्लिक करून रस्टराईज करून घ्यायचं आहे. रस्टराईज केल्यानंतर नॉर्मलवरून त्याला सॉफ्ट लाईट इफेक्ट द्यायचा आहे. सॉफ्ट लाईट इफेक्ट दिल्यानंतर अशा पद्धतीने दिसून जाईल. तिसरी पी एन जी घ्यायची आहे, नवरात्र उत्सव अशा पद्धतीने घेतल्यानंतर तिला पण रस्टराईज करून घ्यायचं आहे. रस्टराईज केल्यानंतर देवीचा फोटो घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
सिलेक्ट म्हणायचं आहे. सिलेक्ट झाल्यानंतर रस्टराईज करून घ्यायचं आहे. रस्टराईज केल्यानंतर भावांनो पुढची पी एन जी घ्यायची आहे. ब्रश दिलेला आहे तो घ्यायचा आहे. ब्रश घेतल्यानंतर अशा पद्धतीने दिसून जाईल. दिसून गेल्यानंतर सिलेक्ट करायचं आहे. राईट क्लिक करून रस्टराईज करून घ्यायचं आहे ब्रशला. ब्रशला आपल्याला इफेक्ट द्यायचा आहे. कोणता इफेक्ट अशा पद्धतीने तुम्हाला करीत जायचं, जो चांगला वाटेल तो तुम्ही देऊ शकता. अशा पद्धतीने ओव्हरले द्यायचा आहे. ओव्हरले दिल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला दिसून जाईल. तुम्हाला तुम्हाला योग्य वाटेल तो इफेक्ट तुम्ही इथून देऊ शकता. अशा पद्धतीने नाव घ्यायचं आहे. अशा पद्धतीने नाव घेतल्यानंतर रस्टराईज करून घ्यायचं आहे. दोन हजार चोवीस लवकरच अशा पद्धतीने आपण टेक्स्ट टॅग टेक्स्ट टाकलेला आहे ते ॲड करून घ्यायचं आहे. रस्टराईज करून घ्यायचं आहे. रस्टराईज केल्यानंतर आपण अशा पद्धतीने टेक्स्ट अप्लाय केलेलं आहे. तुम्ही याला ओव्हरले इफेक्ट देऊ शकता किंवा व्हाईटमध्ये ठेवलं तरी चांगलंच आहे. जर ओव्हरले इफेक्ट दिला तर चांगलं दिसेल. अशा पद्धतीने झाल्यानंतर भावांनो तुम्हाला फॉग ब्रश अप्लाय करायचा आहे. साईडनं अप्लाय करायचा अशा पद्धतीने. फॉग ब्रश अप्लाय केल्यानंतर डिझाईन अशा पद्धतीने आपली आजची रेडी होईल. तुम्हाला डिझाईन पूर्ण बघण्यासाठी कीबोर्डमधलं एफ एफ बटन दाबायचं आहे. राईट क्लिक करून आपण अशा पद्धतीने कलर चूज करू शकतो. आपण पी एन जी फाईलमध्ये अशा पद्धतीने पी एन जी दिलेलं आहे. मटेरियलमध्ये अशा खतरनाक पी एन जी देत असतो आपण. चला भावांनो, आपण पी एच डी फाईल कशी ॲड करायची, पी एच डी फाईलमध्ये काय काय दिलेलं आहे ते बघू. P H D file open नाही झाली तर तुम्हाला मटेरियलचा आधार घ्यायचा आहे. जर काही अडचण असेल तर आपल्या इंस्टाग्रामला तुम्ही मेसेज करू शकता, तिथं आपल्याला रिप्लाय भेटून जाईल. P H D file add करण्यासाठी आपल्याला फोल्डरमध्ये जायचं आहे. तुम्ही ज्या फोल्डरमध्ये P H D file add केली आहे ते फोल्डर ओपन करून घ्यायचं. डबल क्लिक करायचं आहे अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आजची काही पी एच डी फाईल तुम्हाला दिसून जाईल स्क्रीनवर. स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीने आज पी एच डी फाईल दिलेली आहे. तुम्हाला काय काय ॲड केलेलं आहे तुम्हाला संपूर्ण डिटेल्स समजून सांगतो.
सर्वप्रथम भावांनो तुम्हाला बॅकग्राऊंड दिलेला आहे अशा पद्धतीने. बॅकग्राऊंड नंतर टेम्पलेट दिलेले आहे. टेम्पलेट सॉफ्टलाईट इफेक्ट मारला आहे. सॉफ्टलाईट नंतर तुम्हाला नवरात्र उत्सव अशा पद्धतीने टेक्स्ट टाकलेला आहे कॅलिग्राफी टाईप आणि त्याला ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे आणि ऑपेसिटी त्याची अठ्ठेचाळीस केलेली आहे अशा पद्धतीने. पी एन जी ॲड करायचे आहे. देवीची पी एन जी ॲड केल्यानंतर अशा पद्धतीने दिसून जाईल सगळं. त्याच्यानंतर ब्रश अप्लाय केलेला आहे. ब्रश तुम्हाला ब्रश कुठून घ्यायचे, आपल्या गुगलवर जायचं, ब्रश सर्च करायचे, तुम्हाला वेगवेगळे ब्रश भेटून जातील, तुम्ही ॲड करायचे तिथं. ब्रश ॲड केल्यानंतर बॅकग्राऊंडमधलाच कलर चोरून ओव्हरले इफेक्ट द्यायचा. ओव्हरले इफेक्ट दिल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला बॅकग्राऊंड दिसून जाईल. कलर चोरल्यानंतर अशा पद्धतीने ब्रश दिसून जाईल. ब्रश दिसून गेल्यानंतर नाव टाकलेलं आहे अशा पद्धतीने. नाव तुम्ही एडिटसुद्धा करू शकता अशा पद्धतीने नाव दिलेलं आहे. त्यानंतर लवकरच अशा पद्धतीने टेक्स्ट टाकलेला आहे. पस्तीस पंच्याण्णव फॉन्ट आहे अशा पद्धतीने आणि वर आपल्या अशा पद्धतीने टेक्स्ट टाकलेला आहे. आणि टेक्स्ट टाकल्यानंतर फॉग ब्रश मारलेला आहे, साईडनं अप्लाय केलेला आहे अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आजची काही डिझाईन असेल तुम्हाला दिसून जाईल. भावांनो, आजचा जो काही डिझाईनचा जो पासवर्ड आहे तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस दोनदा दोन हजार चोवीस टाकायचा आहे. आपली ती फाईल एक्स्ट्रॅक्ट होऊन जाईल. जर जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करून घ्या, शेअर करून घ्या आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले रेग्युलर व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम दिसून जातील. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघत राहा आपला चॅनल.